अनुभव कसा होता?
माझं नाव तुषार संदीप निकम, आपलं राहणार गलंडवाडी. आज आता पहिल्यांदाच शेंड्याचा म्हणजे माल आणला आहे, ती पण डॅमेज, ही ज्याच्यावर डाग स्पॉट आहे ती घेऊन आलो तो.
हां
तरी बरी लागली पट्टी, म्हणजे चांगली लागली.
हां,
डॅमेज सोडून सरासरी काढली तर 107 ॲव्हरेज भेटते, सरासरी भेटते आपल्याला सगळ्या मालात 107.
107.
आणि आता काय झालं, ह्या वातावरणामुळे डॅमेजचं प्रमाण वाढलं आहे, डांबऱ्या कूज, त्यामुळे शेतकरी माल काढतात आहे बऱ्यापैकी, घाबरतात आहे आणखीन वाढेल म्हणून.
हम्म, हम्म. बरोबर आहे. मग आता जी इतर जागेवर जी देणारे जी शेतकरी आहेत, खरं तर आपल्याला जागेवरती दे देणारी मंडळी आहेत त्यांना या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला त्यांना एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही जागेवरती देत असताना ह्याच्यामध्ये तुम्ही तुलना करण्यासाठी हा अभ्यासपूर्वक हा व्हिडिओ पहा. त्याबद्दलचा एक तुम्ही सांगताय की ह्याच्यामध्ये इथं सरासरी मला जास्त पाहायला मिळाली किंवा जागेवरची तुमचे काही अनुभव आहेत का, तर तुमच्या शेतकरी बांधवांचे, मित्रवर्गाचे किंवा आजूबाजूचे, तेही थोडंसं त्याबद्दल जरा सांगा थोडंसं.
तरी आपण आता जागेवर जरी सरलॉटनी दिला माल तरी आता व्यापारी आहेत ते 80च्या पुढं घेतच नाहीत सरलॉटमध्ये, 80-85 लयच टॉपचा माल असन 100 पतवर ह्याच्यावर नाही.
तीन बार 100.
आता आपला खराबच आपण घेऊन आलोय, ते सरासरी काढली तर 107 पडते आपल्याला.
खराब पण त्यात आलाय आणि चांगला पण आलाय.
खराब पण आलाय त्यात, चांगला पण आलाय.
खराब माल आल्यामुळे तुमचं वजन वाढलं, त्याच्यामध्ये वजन वाढलं की फायदा झाला.
हां, फायदा झाला,
आणि तुमच्या जागेवरचा रेट जो तुम्हाला मिळाला होता किंवा जे रेट बाहेरचं पाहताय तुम्ही ऐकताय त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये 20-20 रुपयाची 25-25 रुपयाची किलो मागं वाढ मिळाली,
हा.
वाढ मिळते.
तर तुम्हाला साधारणतः एका टनामागं तुमचे 25,000 रुपये या ठिकाणी लगेच वाढलेले दिसत आहेत तिथं. बरोबर आहे. आता तुमची 25,000 रुपयाची पट्टी ही समजा वाढून लागते आज. म्हणजे इतर जे बाकीचे शेतकरी जे संभ्रमित अवस्थेत आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण जागेवर दिला पाहिजे किंवा जे अभ्यासपूर्वक व्हिडिओ पाहताय ज्या आपल्या चॅनलवरती, ते शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल की कसं निर्णय घेतले पाहिजेत, काय केलं पाहिजे?
तुम्ही एकच निर्णय घ्या, आणखीन चौकशी करा, डायरेक्ट मार्केटलाच या. मार्केटला पण फिरून बघा वाटलंच तर तुम्ही आणखीन, पण मार्केटला हे परवडतंय मार्केटला आणल्यावर.
सांगाय त्यांना.
बरोबर,
हा.
चालेल. समाधानकारक वाटलं तुम्हाला? आज सुरुवातच झाली तुमची, आज पहिल्यांदा आली ह्या वर्षी.
हा, समाधान आहे. सुरुवातच आज आलोय पहिल्यांदाच.
13.5ला मागितलंय.
बरोबर.
14 पर्यंत.
योगेश संभाजी पवार.
गाव अवसरीचे, तालुका इंदापूर, जवळच आहेत, नजदीकचेच आहात.
अवसरी. हां. हां. हो.
बरोबर. आपल्या नजदीकचे जे शेतकरी बांधव आहेत किंवा इंदापूर तालुक्यातील किंवा इंदापूर उत्पन्न बाजार समितीमध्ये जे शिवलीला मार्केट यार्ड जे आहे, ज्या शेतकऱ्यांसाठी ते जवळच आहे, सोयीस्कर आहे, त्याच्यामध्ये त्यांना भाड्यात बचत होत आहे, वेळेत बचत होते त्याच्यामध्ये, आणि जवळच्या शेतकऱ्यांना वेळेत वेळेत माल काढण्यासाठी ते सोयीस्कर मार्केट आहे.
हां. हं. हां. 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 हो.
तर ह्या शेतकऱ्यांसाठी तुमचा अनुभव तुम्ही काय सांगाल?
अनुभव असं झालं म्हणजे आता ऑलरेडी ज्यांचं माल हार्वेस्टिंगला आलेला आहे त्यांचं एकतर ज्या बागा अगोदरच्या होत्या, म्हणजे 1 जानेवारीच्या दरम्यानचं ज्यांचं पहिलं पाणी होतं त्या बागांचं पहिलं हार्वेस्टिंग झालेलं आहे पहिल्या टप्प्यातलं. आता त्या बागा दुसऱ्या टप्प्यातल्या हार्वेस्टिंगसाठी तयार आहेत, म्हणजे एक 8 ते 10 दिवसात त्या बागांचा माल काढण्यात येईल दुसरा टप्पा.
बरोबर आहे. पण त्याच्यामध्ये आता पावसाची पण अडचण आहे तुम्ही सांगत होते.
हां, तर त्या बागांना प्रॉब्लेम हा येतोय की त्यांचा पहिल्या टप्प्याला ज्या प्रमाणात मार्केट भेटलं, म्हणजे मार्केट रेट, त्या प्रमाणात दुसऱ्या टप्प्याला मार्केट रेट भेटेल ह्याची गॅरंटी वाटत नाही, कारण जास्त पाऊस लागून राहिल्यामुळे त्या मालावरती तेलकट म्हणा, डांबरी, कुजवा त्याचा प्रादुर्भाव थोडासा जाणवायला चालू झाला.
जाणवला. परंतु आता तशाही प्रकारचे मालाला आपण आपल्या जेव्हा पाहिले तर निलावी पाहिला तर त्या बाबतीत थोडं सांगा.
मग ते हां. हो हो. तर त्या म्हणजे जो या मालावरती डाग आलेले आहेत, खरडा, डांबरी, तेलकट, हा जो माल आहे तो हा माल व्यापारी जागेवर बागेत जर मागायचं झालं तर खूप कमी रेटमध्ये मागतात आणि त्या मालाला मार्केटमध्ये इथं चांगला भाव मिळतो आहे.
खूप कमी रेटमध्ये चांगला भाव भेटतोय आणि सरासरी तुमची चांगलीच लागते.
हो, सरासरी चांगली लागते.
त्याच्यामध्ये तुमचं डॅमेज आहे,
ते डॅमेज सगळं टोटली आणि मार्केटला सगळं टोटल म्हणजे डॅमेजसहित सरासरी चांगली बसते,
डॅमेज सुद्धा काढली तरी चांगली बसती आणि वरच्या राशीची काढली तर ती तर अतिशय चांगलं समाधानकारक.
तरी चांगली बसते. हां.
म्हणजे या ठिकाणी किलो मागं मागच्या बागेतल्या मागच्या मालांची जर काढली तर 30-30, 25-25 रुपयाचा फरक किलो मागं पडतोय.
हां. हो, किलो मागे पडतो.
बरोबर आहे.
हो.
हे पाहायला मिळालं तुम्हाला आज इथं.
हो, म्हणजे डागांच्या म्हणजे ज्या मालावरती डाग आहे त्या मालाला सुद्धा चांगला भाव भेटायला लागला आहे मार्केटमध्ये.
अजून काय तुम्हाला इथं कुठं कुठे तुम्ही कुठं आज माल पाहिला की कुठं तुम्हाला पाहायला मिळालं? तुम्ही आता ही जी सांगताय अनुभव तुमचा, हा कुठला अनुभव सांगताय तुम्ही?
नाही नाही. हां हां. आत्ता आजच्या मार्केटमधला.
K D Choudhari Dalimb court yard इंदापूरचा सांगताय का इतर कुठला बाहेरच्या तिथला सांगताय?
हां. हो. नाही नाही, इथलाच. हां.
अच्छा. मग एकंदरीत तुम्ही जे काही कष्ट केले, जी काही अपेक्षा ठेवली, तुमच्यावर संकट आलं किंवा तुमचं काही निर्धारित त्याच्यामध्ये नियोजन होतं त्या मालाच्या बाबतीमध्ये, त्याच्याबद्दल एकंदरीत समाधानकारक तुम्हाला वाटलं का?
हां. हां. हो, आहे.
कारण अजूनही रेट वाढण्याची शक्यता आहे किंवा ते वाढत आहेत.
हां.
आजही आपल्याला आज पाहिलं तर शनिवारचं तुम्ही जे पाहिलं तर आज आपल्याला एक 5-7 रुपये किलोच्या मागे प्रत्येक राशीमध्ये आपल्याला एक वाढ सरासरी आपल्याला पाहायला मिळाली का?
हां, मार्केटमध्ये वाढ. हां. हो.
आता काल परवा म्हणजे शनिवारी पण मला वाटतं तुम्ही होता, बरोबर? शनिवारची विक्री तुमची पट्टी आणि आजची याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स वाटला?
हां, 5-6 रुपयाचा फरक वाटला.
5-6 रुपयाचा आज नक्कीच तुम्हाला वाढ पाहायला मिळाली, बरोबर.
प्रत्येक राशी.
आणि तुम्ही दादा, तुम्ही चौकशी करण्यासाठी आले होते मागील काही दिवसामध्ये, तर तुम्ही आज त्यावेळेस सांगितलं होतं की इथलं सगळं सिस्टीम आवडली आणि माल मी घेऊन येणार आहे.
हो.
तुम्ही आज मालही घेऊन आलेला आहात आणि आज तिसरा दिवस आहे.
हो, आज तिसरा दिवस आहे माझा.
तर ह्या 3 दिवसातला अनुभव काय होता तुमचा आजच्या तुलनेत कसा होता?
माल चांगला चढत चालला रेट माल विक्रीसाठी.
बरोबर.
म्हणजे तुम्ही एकंदरीत तुम्हाला जे वाटलं की बाबा आपण माल टाकावा का नाही ह्या अवस्थेत तुम्ही होता पहिल्या स्टेजला, आणि आत्ताची अवस्था जी मनाची आहे ती एकंदरीत काय आहे, ते कसं वाटतंय?
हो. नाही, चांगलं आहे.
अनुभव आनंदी वाटतंय, समाधी वाटतंय का, का तुम्हाला अजूनही थोडं शंका वाटते मनामध्ये?
हो, समाधान. नाही नाही, शंका नाही. चांगलं, एक नंबर आहे सर.
शंका बिलकुल नाही.
हो.
ठीक आहे, म्हणजे समाधानकारक आहे.
हो.
ठीक.